सांगा, आबांचं पुढं काय होणार आहे?
आज आई महालक्ष्मी जगदंबेचा नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज घटस्थापना झाली आहे.
वाईट गणेश कल
नवरात्र उत्सवानिमित्त मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला, आमच्या महाराष्ट्रातील जनतेचं जीवन सुमंग मंगलमय राहो, कोणतीही अमंगल घटना महाराष्ट्रात घडू नये अशी प्रार्थना आईला केली आहे. आज आबा बागुलजी यांच्याकडे केवळ आणि केवळ आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शन करण्याकरता आम्ही आलो आहे. कोणताही राजकीय संदर्भ कोणी घेऊ नये.
मागे पण नागपूरमध्ये येऊन तुम्हाला भेटले होते ते, त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा देखील गेल्या काही दिवसांपासून होते. कधी नेमकं काय तसं काही ठरलंय का?
आबा बागुलजी माझ्याकडे मागे आले होते, परवाही नागपूरला आले होते, परवा मुंबईला आले होते. केवळ आणि केवळ एक सामाजिकदृष्ट्या त्यांचं एक प्रेम आहे की चंद्रशेखर बावनकुळेंनी आमच्या कार्यक्रमाला यावं आणि मग सामाजिकदृष्ट्या एखादी गोष्ट आबा बागुलनी म्हटली त्यामुळं, आणि तेही नवरात्राचं दर्शन करण्याकरता त्यांनी विनंती केली. त्यांनी कुठलाही राजकीय संदर्भ दिला नाही आणि त्यामुळं मी या कार्यक्रमाला केवळ केवळ आई महालक्ष्मीच्या जगदंबेच्या दर्शनाच्या कार्यक्रमाला आलो आहे.
असं काही आहे का? पक्ष घ्यायला तयार आहे पण ताईंचा विरोध आहे असं जाहीरपणे चर्चा होतात अनेकदा नेहमी, तसं काही नाही.
आमच्या माधुरीताई इतक्या प्रगल्भ आहे, त्या कधीही कुणाच्याही पक्षामध्ये येण्याचा विरोध करू शकत नाही, कारण त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या आहे का आणि भाजपाचे कार्यकर्ते कधी असा जे लोक पक्षात येतील त्यांना कधीही आम्ही न येण्याकरता म्हणू शकत नाही. आमचा पक्ष वाढतो, पक्ष वाढीकरता कुणालाही या ठिकाणी स्थान आहे, कोणी पक्षामध्ये येऊ शकतं.
पण जे ओरिजिनल आहे मग त्यांचं काय?
भाऊ, मराठवाड्यात मुसळधारचा पाऊस होतोय, अनेक ठिकाणी मोठं नुकसान शेतीचं झालेलं पाहायला मिळतंय. राज्य सरकार या सगळ्या संदर्भात काय नेमकं पाऊल उचलतं?
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी सुद्धा महसुली प्रशासनामध्ये सूचना दिल्या आहेत. आमचे कृषी अधिकारी, ग्रामस्तरीय ग्राम ग्रामविकासचे अधिकारी, महसूलचे अधिकारी आम्ही या ठिकाणी पंचनामे करून आणि प्रत्येक मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचा पहिला विषय काय असेल तर प्रोसिडिंग मागची कायम झाल्यावर पहिला विषय असतो पीक पाणी, आणि त्यामुळे प्रत्येक मंगळवारी कुठली नुकसान भरपाई राहिला आहे, कुठले पंचनामे शिल्लक राहिले आहे, कुठली नुकसान भरपाई देणे शिल्लक राहिले याबद्दल चर्चा होतं. त्यामुळं आणि मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट आदेश आहे की जे काही नुकसान झालं आहे ते सर्व नुकसान भरपाई आपण शेतकऱ्याला दिली पाहिजे. N D R F S D R एफच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी राज्यामध्ये नुकसान भरपाई देण्याची कारवाई सुरू आहे. काही पंचनामे कमी जास्त झाल्यामुळे थोडा वेळ लागतो, पण खूप मोठं नुकसान झालं आहे, म्हणजे अपरिमित नुकसान झालं आहे.
एवढा नुकसानाची अपेक्षा नव्हती, एवढ्या पावसाची अपेक्षा नव्हती, पण ज्या पद्धतीची आपत्ती महाराष्ट्रावर आली आहे, ही जी नैसर्गिक आपत्ती आली आहे, आता ही महालक्ष्मीला प्रार्थना करतो की या आपत्तीतनं लोकांना, जनतेला काढण्यासाठी आम्हाला बळ दे.
नेमकं कधी मिळणार नुकसान भरपाई?
नुकसान भरपाई प्रत्येक पंचनामा झाल्याबरोबर ऑनलाईन, म्हणजे हे सिस्टीमच आहे. पंचनामा आला आमच्या मंत्रालयात, त्याची कॉपी आली की डायरेक्टली त्यांची N D R F S D R एफच्या नियमाप्रमाणे पैसे जात असतात. ते काही मानवी हस्तक्षेप नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पंचनामाला तेवढा वेळ लागतो तेवढा लागतो, कारण पंचनामा चुकला नाही पाहिजे. पंचनामा झाल्यावर तो गावकऱ्यांना दाखवला पाहिजे, ग्रामपंचायत समोर मांडला पाहिजे, तरच त्या पंचनाम्याला अर्थ आहे. नाहीतर परस्पर पंचनामा करून घेतला आणि ग्रामपंचायतला माहिती नाही, त्यामुळं अनेक मग भानगडी निर्माण होतात. त्यामुळं आम्ही स्टँडिंग ऑर्डर दिला आहे की तुम्ही पंचनामा झाल्यावर आमच्या तलाठ्यांनी, आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी तो पंचनामा ग्रामपंचायतला पाठवला पाहिजे, त्यांना ते दाखवला पाहिजे आणि मगच केलं पाहिजे.
दुस-
पण लोकांची मागणी अशी आहे, कोल्हापूरच्या धर्तीवर जसं नुकसान झालं होतं त्यांना कॅश स्वरूपात तातडीने पैसे दिले गेले होते, हे तुम्हालाही माहिती आहे. पण त्या लोकांची मागणी अशी की तात्पुरता दिलासा देण्याकरता थोडेफार पैसे जर दिले पहिल्या टप्प्यामध्ये तर कुठेतरी त्यांचं थोडंसं नुकसान होणार आहे.
आता हे परवा मंत्रिमंडळाच्या मंगळवारच्या बैठकीत, उद्याच्याच मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बै मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमचे सर्व पालकमंत्री चर्चा करतो, त्यावेळी आपण ही चर्चा करू.
खाजगीकरणाचे दस खा खाजगीकरणाचा एक विषय येतोय, तर खरं काय पेपरमध्ये रोज बातम्या येत आहेत, कारण तुम्ही ऑनलाईन करण्यासाठी ते सगळ्या गोष्टी सुरू केल्या आणि आता वेगळाच विषय समोर येतो की दस्त नोंदणीचं खाजगीकरण होणार आहे, तसं काय
सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे की आर्थिक
काही खाजगीकरण होणार नाही आहे.
आहे का? हं.
काही कार्यालयांना दस्त नोंदणीचे अधिकारी दिले अधिकार दिले जाणार अशा पद्धतीच्या बातम्या या आलेल्या आहेत.
हं.
म्हणजे खाजगी ऑफिसेस, खाजगी यंत्रणांना अशा
आपण ज्या पद्धतीने पासपोर्ट कार्यालय आहेत त्या पद्धतीचे साठ पासपोर्ट कार्यालय, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला शेवटी दस्ताची नोंदणी कोण करणार आहे, खाजगी
हा येस.
असं.
माणूस करू शकत नाही. तिथल्या सेवा ज्या आहेत, शेवटी पासपोर्ट नोंद पासपोर्ट अंतिम कोण करतं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करतं, आणि तिथले व्हिजा कंपनी व्हिजा ज्या बाहेर देशाचे व्हिजा करतात. तसंच नोंदणी ही शेवटी स्टॅम्प कोणाचा असणार आहे, तर एस एल आर तिथल्या मुद्रांक अधिकाराचा असणार, आमच्या जे डी आरचे असणार. त्यामुळं त्याच्यामध्ये कुठलाही नाही. पण एक कार्यालय एका जसं पुणे शहर आहे, पुणे शहराला एक मोठं कार्यालय असलं पाहिजे दस्त नोंदणीचं, नागपूरमध्ये असलं पाहिजे.
हं.
साठ ठिकाणे असे आहेत महाराष्ट्रामध्ये जिथे आमचं पोटेन्शियल आहे, ते पोटेन्शियल आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी एक चांगलं कार्यालय काढतो आहे.
प्रायव्हेट असणार आहे ते सगळे,
म्हणजे सेतू सेवा टाईप थोडक्यात,
सर्व आमचे सर्व अंतिम अधिकारी आमचे सर्व असणार आहेत ज्यांना तो, आणि बाकी जे सेवा आहेत म्हणजे तुम्हाला पूर्ण त्या ठिकाणी चांगले व्यवस्थित ऑफिस तयार करणे याच्याकरता आम्ही ही व्यवस्था उभी करतो
सरकारी अधिकारी असणार.
हो, आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळेंचं वक्तव्य आहे की आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं जावं
आहे.
दिलं पाहिजे.
अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे.
हे मान्य आहे का?
नाही, असं आहे की आर्थिक निकषावर आरक्षण देण्याची पद्धती पुढच्या काळामध्ये येणे हे त्यांनी जे महत्त्वाची सूचना केली आहे ही खऱ्या अर्थाने काही अंशी ही सूचनाही बरोबर आहे. कारण कुठलाही समाज असो, ओबीसी असो, शेड्यूल कास्ट असो, शेड्यूल शेड्यूल ट्राईब असो, प्रत्येक समाजामध्ये एक वर्ग उंचीवर गेला आहे आणि त्यांना त्यालाच आरक्षण मिळायला मिळत असल्यामुळं त्या समाजामध्ये आरक्षणाची टक्केवारी कमी करू नये. शेड्यूल कास्टचं आरक्षण तेवढंच राहावं, शेड्यूल ट्राईबचं आरक्षण तेवढंच राहावं, ओबीसीचं आरक्षण तेवढंच राहावं, मराठ्याचं आरक्षण तेवढंच राहावं. परंतु हे करत असताना मात्र काही लोकांची जी आता आर्थिक सामाजिक आर्थिक सामाजिक परिस्थिती म्हणजे आर्थिक परिस्थिती उंचावलेली आहे, खरं तर हे आरक्षण त्यांनीच सोडलं पाहिजे.
क्रिमिलियर
पण आज ही गरज आहे. पुढच्या काळामध्ये असाही विचार केला तर मला असं वाटतं त्या त्या समाजाच्या आर्थिक दुर्बल लोकांना त्याचा न्याय मिळू शकेल.
एका अर्थाने तुम्ही सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्याला समर्थन देत आहे.
नाही, सुप्रिया सुळेचा बोलण्याचा अर्थ मी पूर्ण पाहिला नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय मला खरं तर आर्थिक हा विषय त्या त्या समाजामधला ग्राह्य धरला पाहिजे.
धनंजय मुंडे म्हणतात की मला कामाची संधी द्यावी आणि अजित दादा देखील म्हणतात की त्यांना काम म्हणजे कुठल्या तरी संधी देण्याची मागणी होताना.
नाही, मला वाटतं मग त्याचा निर्णय अजितदादांनी करायचा आहे, शेवटी त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा.
जरांगे अल्टिमेटम देत आहे सारखं, दसऱ्यानंतर फिरू देणार नाही, काय करायचं?
चला चला. लोकशाहीमध्ये कुणाचा अधिकार कुणी डावलू शकत नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे या देशाचं संविधान, या संविधानाने सर्वांना स्वातंत्र्य दिलं आहे, फिरण्याचं, बसण्याचं, उठण्याचं, व्यक्त होण्याचं. त्यामुळे त्यांना व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला फिरण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळं मला वाटतं की हां, त्यामुळं कोणी काय बोललं याला काही फार
सज्जाद सामन्याच्या अग्रलेख
कालच्या सामन्यावरनं, भारत पाकिस्तान जो सामना झाला त्याच्यावरनं आज पुन्हा एकदा संजय राऊत यांनी टीका केली.
जोरदार टीका करतायत.
सट्टा लावला गेला म्हणजे दीड दीड दोन कोटी लाख कोटीचा सट्टा लावला म्हणून तर जय शाह, अमित शहाच्या.
ज्या पद्धतीने पाकिस्तानी प्लेयरनी सेलिब्रेशन केलं त्याच्यावरनं पण टीका केली त्यांनी.
मला हे सांगा, मी परवाही सांगितलं होतं की धाराशिवमध्ये, परभणीमध्ये, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये खासदार निवडून आले उद्धव ठाकरे इथे, आणि त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी पाकिस्तानचे झेंडे घेऊन रॅल्याच्या रॅल्या निघाल्या. असं तर नाही झालं ना? पाकिस्तानचे झेंडे तुमच्या रॅलीमध्ये फडकले गेले. मताच्या लांगून चालनाकरता तुम्ही काय काय केलं आता त्यामध्ये फार काही वेळ घेत नाही, पण महाराष्ट्र समजतो आहे खेळामध्ये खेळाडू वृत्तीने लढलं पाहिजे. खेळामध्ये कुठल्याही प्रकारचा हा देशामध्ये वितुष्ट आणण्याचं काम करू नये, हे या देशाला मान्य आहे. पण जेव्हा दहशतवादी हल्ला कुणी आपल्यावर करतो तेव्हा त्यांच्या घरात घुसून मारण्याची क्षमता भारतामध्ये आहे आणि त्याचं खऱ्या अर्थाने खरं विश्लेषण आपल्या क्रिकेटच्या कॅप्टननी केलेलं आहे.
Thank you sir.
चला, thank you दादा.